नमस्कार मित्रांनो, मी Satish jadhav आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करतो माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. हा एक आपला छोटासा एक मिनी ब्लॉग असेल. म्हणजे त्यामध्ये मी काय काय करणार, म्हणजे कुठल्या प्रकारचे, कुठल्या कॅटेगरीतले व्हिडिओ वगैरे माझ्या चॅनलवर अपलोड करणार आहे. मीन्स लाईक डेली रुटीन, म्हणजे माझे डेली रुटीन, म्हणजे काय काय ॲक्टिव्हिटीज वगैरे असतात ते, परत फ्रेंड्स वगैरे विकेंडला वगैरे फिरायला जातो वगैरे, त्याबद्दल व्हिडिओ असतील. अजून एक दुसरी स्पेशल गोष्ट म्हणजे फूडचं, म्हणजे मी जास्त एक फूडीज पर्सन आहे. म्हणजे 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 मराठीत बोललं गेलं तर एक खादाड माणूस. म्हणजे म्हणजे खायला, म्हणजे नवीन नवीन डिश वगैरे असे ट्राय करायला खूप आवडतं वगैरे. ते एक व्हिडिओ असतील. आणि परत अदर ॲक्टिव्हिटीज, कुठले सोशल ॲक्टिव्हिटीज वगैरे मी कुठे गेलो अटेंड वगैरे केले तर ते एक व्हिडिओ असतील. माझ्या यूट्यूब जर्नीचा खरंच तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये माझं यूट्यूब चॅनल एक्सप्लोअर करा. जेणे कोपऱ्यात बघा एक बेल आयकॉन असेल, त्याला एक घंटी वाजून जा तिकडे, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ माझा येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि त्या व्हिडिओचा तुम्ही आनंद घेऊ शकाल. आणि आपला नवीन व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर रिलीज केला जाईल, तो सर्वांनी एन्जॉय करा. तात्पुरते मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.